नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. व्यासपीठ स्त्रीत्वाच्या सशक्तीकरणासाठी उत्साह, आनंद आणि नाविन्यासाठी महिला दिनानिमित्त भारतीय जनता पार्टीच्या वतीने होम मिनिस्टर कार्यक्रम तसेच आदर्श महिलांचा सत्कार होणार आहे. दिनांक 8 मार्च 2024 रोजी महिला दिनानिमित्त मिरज मतदारसंघातील ग्रामीण व शहरी भागातील महिलांना माऊली पुरस्कार बहाल करून सन्मानित करण्यात येणार आहे व होम मिनिस्टर कार्यक्रम मिरज हायस्कूल मिरज येथे आयोजित केला आहे. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती भाजपा महिला मोर्चा प्रदेशाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य चित्राताई वाघ तसेच MSEB संचालिका महाराष्ट्र राज्य नीताताई केळकर यांच्या उपस्थितीत होणार आहे. या कार्यक्रमाचे पहिले बक्षीस 1.25 तोळे सोने, दुसरे बक्षीस 1 तोळा सोने, तिसरे बक्षीस अर्धा तोळे सोने, चौथे बक्षीस LED TV, पाचवे बक्षीस फ्रीज, 10 नग नथ, 50 पैठणी, 10 नऊवारी साड्या तसेच अनेक बक्षिसं महिलांना मिळणार आहेत. या कार्यक्रमाला होम मिनिस्टर फेम नितीन गवळी सादर करणार आहेत.